हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले स्वयंपाकाची तयारी. तर सामान आणलं होतं, तर सगळ्यात पहिलंच जे सामान आणले तर सगळं जिथल्या तिथं ठेवायचं. आता संडे म्हणले की काय सगळ्यांच्याच घरी काही ना काहीतरी स्पेशल तर असतंच. आता आम्ही आणलं होतं चिकन. तर सगळ्यात पहिले जे काही सामान आणलं होतं तर सगळं ठेवायला लागले. टरबूज पण आणले होते तर त्याला फ्रीजमध्ये ठेवले. नंतर चकली आणले होते, संचितसाठी चोकोज आणले होते. चोको संचितला आवडतात. नंतर शंकरपाळी पण आणली होती. तर चोकोज आणले होते, हार्टवाले आणले होते आणि नवीनच आलेत हार्टवाले चोकोज. दूध पण घेऊन आली होती. दुधाला आणलं की लगेचच गरम करून ठेवत असते, त्यामुळे आता पहिलं दूध गरम करून ठेवायचं आणि नंतर मग स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं. चिकन आणलं होतं, चिकनला अजून धुतलं पण नाही, त्यामुळे आता एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर मग बनवून घ्यायचा स्वयंपाक. तर लेटच झाला आहे थोडासा, बाहेर गेले होते. बाहेर गेले की कसं वेळ जातो आणि मग बाहेरून येऊन जवळपास आता एक वाजल्या होत्या. आलं की नंतर मग काय करत असते मी, संध्याकाळचं वेळ मिळत नाही, त्यामुळे संध्याकाळचं जे काही एडिटिंगचं काम असतं माझं तर ते संध्याकाळी नाही करत मी. संध्याकाळी संचितला स्कूल हे ते दिवसभराचे सगळी कामं, त्यामुळे संध्याकाळी जे काही व्हिडिओ असतात तर ते एडिट वगैरे करूच वाटत नाहीत मला. त्यामुळे मी काय करत असते, एक साडेबारा एक वाजता व्हिडिओ एडिटिंगला बसत असते आणि आज सुट्टी होती त्यामुळे लवकरच बसले होते आणि सगळे व्हिडिओ जे काय आहेत ते सगळे एडिट वगैरे करून घेतलं, अपलोड केले आणि नंतर मग गेलो होतो चिकन वगैरे आणायला. अद्रक संपलं होतं. आता चिकन म्हणलं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणल्यावर अद्रक लसूण कोथिंबीरच असते, त्यामुळे अद्रक घेऊन आले, चिकन पण आणलं, दूध गरम करायला ठेवलं. संचितला घ्यायचा होता पेन, त्यामुळे संचितचं नाटकं खूप जास्त असतात. एकच पेन घ्यायचा होता त्याला. मोठं माणसं कशी असं व्हरायटी मागतात, अजून आहेत का, अजून आहेत का, तसं त्यामुळे कितीतरी माणसांनी व्हरायटी दाखवले होते, असा पाहिजे का, तसा पाहिजे का. मग जवळपास एक दहा बारा पेन दाखवले होते. त्या दहा बारा पेनमधून एक पेन घेतला आणि माणूस पण म्हणला असेल इतके पेन बघितले त्याने घेतला आहे शेवटी एकच, तो पण दहावालाच घेतला. तर असं संचच असतं, त्या पेनमध्ये बघण्यातच दहा पंधरा मिनटं गेले तिथं. नंतर मी म्हणलं त्याला मोबाईलमध्ये बघत बसण्यापेक्षा डायरी वगैरे घे, तिथं खूप छान लहान अशा डायऱ्या होत्या. तर डायरी काय नको म्हणला, पेन घेतला. पेन घेऊन आले की एक पाच मिनटंच काय तर लिहित बसला, झाल्यानंतर त्याचं जे काय असतं ते चालू झालं. तर असं असतं, पण मागतोय तर पेन घेत असते मी. त्याला आवडतात वेगवेगळ्या प्रकारचे पेन घ्यायला, त्याला खूप जास्त आवडतात आणि भरपूर पेन पण आहेत त्याच्याजवळ, पण लहान आहे अजून समजत नाही. घरी पेन घेऊन आला की काय ना काय करतो, टोपण काढ, कुठं कांडे काढ, सगळं काढून साईडला त्याची रिफिल वगैरे सगळं टाकून देत असतो. तर असं करत असतो मी. नंतर नीट व्यवस्थित डबल ठेवत असते. तर आता चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि हळद मीठ लावून ठेवलं थोड्या वेळ. आणि लेट झाला होता, एक वाजल्या होत्या स्वयंपाकाला सुरुवात करायलाच, त्यामुळे मी कुकरला जास्त करून चिकन लावत नाही. कुकरला खूप चिकन शिजतं त्यामुळे नकोच वाटतं, पण आता लेट झाला होता त्यामुळे म्हणलं चला आता कुकरलाच लावावं चिकन. कुकरला लावले चिकन, आता गरम पाणी टाकलं, गरम पाणी लावून आता एक शिट्टी काढून घ्यायची. एक दोन शिट्ट्या काढल्या की बास होतात. नंतर कांदा, खोबरं, टोमॅटो कट करून घेतलं आणि आता त्यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं छान. हे मसाले कसं अगोदर भाजून घेतले की नंतर मसाला ज्यावेळेस आपण तेलामध्ये फोडणी देतो त्यावेळेस जास्त मसाला भाजून घ्यायची गरज नाही.
कांदा टोमॅटो भाजून होते तोपर्यंत मी काय केलं, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट करून घेतली आणि नंतर मग कांदा टोमॅटोची पेस्ट पेस्ट करून घेतली. आता चिकन पण शिजले, लगेचच आता फोडणी देऊन घ्यायची आणि लगेचच मग भाकरी वगैरे बनवून घ्यायच्या. संचितनी कसं ए मगाशी कुल्फी पण आणली होती, कुल्फी पण खाऊन बसलाय. आणि नाश्त्याला बनवला होता उपमा, त्यामुळे उपमा वगैरे खाल्ला, कुल्फी खाल्ली. त्यामुळे आता जरा निवांत आहे. आणि लेट झाला तर कसं म्हणजे असं काही खाल्लं आणि थोडा लेट झाला तरी काय वाटत पण नाही. तसंच काही नाही खाल्लं आणि स्वयंपाकाला लेट झाला की मग भूक लागते आणि मग भूक लागली की काय मग कधी पटकन स्वयंपाक होतोय आणि कधी जेवण करतोय असं होतं. मग ते काय चिकन काय असू द्या, शिळी भाकरी जरी असली तरी चांगलं लागतं भुकेला. भूक लागल्यावर किती पण शिळी भाकरी असू द्या किंवा काही पण असू द्या, भुकेच्या तावाला कसं सगळंच चांगलं लागतं. तसं सगळ्यातच आहे. आता इथं बघू शकता मी बनवायला लागले, कालवण बनवते संचीसाठी आता बनवायचं आणि नंतर आमच्यासाठी चटणी मिक्स करून घ्यायची. तर चिकन शिजलं होतं, कढई गरम केली, तेल टाकलं आणि जे मसाले बारीक करून घेतले होते ते छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतले, हळद टाकली आणि थोडासा चिकन मसाला टाकायचा. आता चिकन मसाला माझ्याजवळ नव्हता, संपला होता. आणि कसं बाहेर गेले की लक्षात राहत नाही काय संपले काय नाही, आणि घरात आलं की बरोबर स्वयंपाक करायला लागले की लक्षात येतं, अरे हे संपलं होतं, हे राहिलं. आता चिकन मसाला राहिला आणायचा माझ्याकडून, त्यामुळे मी टाकला बिर्याणी मसाला. आणि बिर्याणी मसाला पण टाकल्यावर छान लागते टेस्ट, असं नाही की वेगळं काहीतरी वाटतं. बिर मसाले म्हणजे मसाले जवळपास थोडाफारच फरक असतो, नाही तर सगळे मसाले सारखेच असतात. नंतर आता चटणी वगैरे काय टाकली नाही, संचितला पहिला मिठातला रस्सा काढून घ्यायचा आणि नंतर मग चटणी वगैरे आमच्यासाठी टाकते. आता कालवणाला उकळी येते तोपर्यंत लगेचच भाकरी पण बनवून घेतल्या, ज्वारीच्या भाकरी बनवत होते. आणि आता भाकरी पटकन झाल्या की संचितला पहिलं चारून घ्यायचं आणि संचितला चारून झाल्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करून घेणार आहे. तर एवढं सगळं होईपर्यंत जवळपास किती पण पटपट स्वयंपाक करायचं म्हणलं आणि काय जरी म्हणलं तरी व वेळ लागतोच. तरी पण माझं कसं पटपट जरा थोडंसं मी पटपट कामं करून घेत असते. त्यामुळे आता भाकरी आहेत तर माझ्या बघू शकता छान अशा टमटमीत फुगलेल्या भाकरी झालेत. संचितसाठी आता पहिला मिठातला रस्सा काढून घेते. भाकरी करायला मला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाकरी होतात. आणि तोपर्यंत मग कालवणाला चांगली उकळी पण आली आणि आता भात आहे तर कुकरला लावते. भात शिजायला वेळ लागत नाही, कुकरला कसं एक दोन शिट्टी काढली की लगेचच पटकन भात आहे तर शिजतो. आणि संडे म्हणतो आपण सुट्टी वगैरे आहे, पण संडेचा दिवस सगळ्यांचाच कामामध्ये जातो. सुट्टी जरी असली तर काय कामं आहेत तर सुट्टीला जास्तच असतात. सुट्टी म्हणले की काहीतरी स्पेशल आपण बनवतो, स्पेशल करायचं म्हणले की वेळ जातो आणि सगळं स्पेशल केलं म्हणले की भांडी पण भरपूर पडतात, कट्टा घाण होतो, गॅस घाण होतो, ते सगळी साफसफाई करेपर्यंत सगळा टाईम जातोच. त्यामुळे संडेचा दिवस कसा पटपट जातो हे समजतच नाही. नावाला सुट्टी असते पण सुट्टीपेक्षा इतर वेळेसपेक्षा सुट्टीला जास्त काम असतं. तर असं सगळ्यांचंच असतं, माझं म्हणजे माझंच नाही, बाकीचे जे कोण आहे त्यांचं सगळ्यांचंच असतं तसं. सुट्टी म्हटलं की काय इतर वेळेस काय असतंच की नेहमीचं जेवण, सुट्टी म्हटलं की काहीतरी स्पेशल कोण ना कोण तर भरपूर काहीतरी स्पेशल करत असतं. आमचं काही चिकनच असतं, पण बाकीचे जण चिकन सोडून पण दुसरं वे असं काहीतरी स्पेशल बनवतात. आणि स्पेशल म्हणलं की काय भरपूर असा वेळ जातो. तसं म्हटलं तर चिकनचा स्वयंपाक पटकन होतं, बाकीचं दुसरं काय असेल तर अजून स्पेशल म्हणलं तर मग ते जास्तच लेट होतो आणि वेळ पण लागतो स्वयंपाकाला करायचं म्हणलं की.
आता माझं भाकरी झालेत बनवून, आता कट्टा पुसून घ्यायला लागले होते मी. गरम गरम गॅस वगैरे पुसून घेतला की पटकन गॅस पण निघतो आणि तेलकटपणा पण निघतो. त्यामुळे मी काय करत असते, स्वयंपाक झाला की आपलं वरवर का असेना पण गॅस पण पुसून घेत असते आणि कट्टा वगैरे पुसून घेते. आणि आता संचितसाठी रस्सा काढून घेते मी. आणि संचितला रस्सा काढून झाला की नंतर मग आमच्यासाठी चटणी वगैरे मिक्स करून घ्यायची. आणि आता झालं की गरमागरम त्याला चारून पण घ्यायचं. संचितचं कसं निवांत असतं, बसलाय बाहेर टी व्ही बघत. पेन आणलेला पाच मिनटं झाले लिहून आणि नंतर लगेच बसला टी व्ही बघत. मला म्हणत होता मोबाईल दे, आणि मी व्हिडिओ काढायला लागले की त्याला खूप त्रास होतो, त्याला मोबाईल मिळत नाही बघायला. त्यामुळे म्हणत असतो राहू दे व्हिडिओ काढायचं, दे मला मोबाईल. बाकीचे घरात आहेत मोबाईल, पण त्याला माझाच मोबाईल का आवडतो काय माहिती. मोबाईलमध्ये गेम वगैरे डाउनलोड करून ठेवलेत आणि ते त्याला यूट्यूबपेक्षा त्याचा जास्त भर गेमांवरच असतो. काहीतरी नवीन नवीन गेम डाउनलोड करायच्या आणि ते गेम खेळत बसायचं असं असतं. आता मी आता दोन्ही पण गॅस चालूच आहेत, त्यामुळे मी थंडच पाणी आता वाढवायला लागले, नाहीतर गरम पाणी टाकायचं शक्यतो. पण आता वेळ झाला होता, लेट झाले की पटकन कसं होतं ते सगळेजण बघत असतात. त्यामुळे मी चटणी टाकली, थोडासा काळा मसाला पण टाकला, कोल्हापुरी काळा मसाला टाकला, नंतर थोडासा चिकन मसाला पण टाकला. पाणी वाढवायचं, चटणी वाढवायची आणि आता कमी गॅसवर उकळी काढून घ्यायची. असं पण कालवण चांगलं लागतं बरं का, नाही तर बरेच जण म्हणत होते की वरून मसाले टाकल्यावर चांगलं लागतं का, तर लागतं चांगलं आणि सवय झाले. होतं कसं संचितला सेपरेट करा, नंतर आम्हाला सेपरेट करा, हे सगळं करत बसले की मग वेळ जातो जास्त. त्यामुळे मी तर असंच करत असते आणि मुळात चांगलं पण होतं. आता संचितला चारून घेते मी. त्याच्यासाठी आता ताट घेतलं, छोटी प्लेट, त्याच्यामध्ये रस्सा भाकरी घ्यायची. चिकन म्हटलं की भाकरी छान लागते, त्यामुळे मी भाकरीच बनवत असते. कधी तर बिर्याणी वगैरे केली आम्हाला तर संचितसाठी चपाती असते. आणि इथं बघू शकता संचितचं ताट तयार झाले. आता संचितला चारून घ्यायचं. इथं संचितला काढून ठेवलेलं आहे, भात आहे आणि इथं कालवणला अजून उकळी पण आली नाही. जेवण वगैरे नंतर झालं, थोडासा आराम केला आणि दिवसभर कसं सगळं हेच झालं, बाहेर जाऊन काय काय सामान घेऊन आले, स्वयंपाकाला लेट झाला, त्यामुळं थोडंसं जेवण केलं की आराम केला आणि मग भांडे घासायला घ्यायला लागले. तर जवळपास आता एक चार साडेचार होत आलेत. जेवण करायलाच खरं तर तीन वाजल्या होत्या. तिथून एक तास दीड तास थोडंसं बसले आणि मग आता भांडे घासायला घेतलेत. आणि भांडे झाले की आता संध्याकाळी काही स्वयंपाक करायचा नाही, जे काही रस्सा आहे तो चिकनचा रस्साच खायचा आणि भात फक्त लावणार आहे. आता संचेसाठी बनवावं लागतं काहीतरी, संचेतला काही मी शिळं वगैरे देत नाही. चिकन जरी असलं तर एक टाईमच असतं, दोन टाईम मी त्याला चिकन पण देत नाही. त्यामुळे संचेसाठी चपाती वगैरे बनवायची आणि मग आम्ही काय जे आहे ते खाऊन घ्यायचं. तर आता पटापट भांडे घासून घेते मी. नॉनव्हेजचे भांडे तसं ठेवू वाटत नाहीत, पण कंटाळा खूप जास्त आला होता, त्यामुळे म्हणलं जाऊ दे आता नंतरच भांडे घासून घ्यावी. आता त्यामुळं भांडे पटकन घासून घ्यायची. भांडे घासून झाली कारण नंतर पीठ मळून घ्यायचं आहे संचितला चपातीसाठी आणि उद्या सकाळचं पण पीठ मळून घ्यायचं. आता संडे म्हणलं की काय सोमवारपासून सगळं रुटीन सुरू होतं.
त्यामुळं संचितला आता चपातीसाठी पण पीठ मळून घ्यायचं आणि उद्याचं स्कूलचं टिफिनचं वगैरे पण पीठ मळून आता सगळं एकत्रच घेणार आहे. आणि संचितला आता पीठ वगैरे मळून झालं की मग चहा पण ठेवायचा आहे. चहा पण पिले नाही. आता संध्याकाळचा चहा तर लागतोच, सकाळ संध्याकाळ चहा असतोच. त्यामुळं संध्याकाळचा चहा पिलं की कसं जरा फ्रेश वाटतं. आणि आता कट्टा पण पुसून घेतला. कट्टा कसं भांडे जरी घासली तरी पण कट्टा पुसून घ्यावा लागतो. आणि संचित तर चाललं इकडे तिकडे यायचं. आणि उगाच मी काय तर किचनमध्ये करायला लागले की येणार माझ्या मागं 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 संचित असतोच. आता मग अशी स्वयंपाक करताना तेवढा नव्हता, कारण नवीन पेनचं नवीन ट्रेंड आपलं काहीतरी करत बसला होता. कार्टून पण त्याच्या आवडीचं लागलं होतं, त्यामुळं कार्टून पण बघत बसला होता. एकदा कार्टून वगैरे बघत बसला की येत नाही किचनमध्ये, नाहीतर इतर वेळेस असतो. आता मी कसं कट्टा वगैरे घासून म्हणजे कट्टा पुसून घेतला, भांडे घासून घेतले की हँडवॉशने हात धुत असते. तर आता त्यांनी काहीच केलं नव्हतं तरी पण उगं आलाय आणि हँडवॉशने हात स्वच्छ धुत बसला होता. तर त्याला तशी सवयच आहे, मी जे काही करेल ते करतो. चला आता आता इथे ठेवलाय चहा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला?